नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Exploring Career Center या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. रयत शिक्षण संस्था, तर या संस्थेच्या भरपूर साऱ्या स्कूल्स आहेत, कॉलेजेस आहेत. तर या स्कूल्स आणि कॉलेजेसमध्ये शिक्षकांची भरती इथे निघालेली आहे, मेगा भरती इथे निघालेली आहे. तर या भरतीबद्दलच्या डिटेल्स आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल, अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. पवित्र प्रणालीद्वारे शिक्षक भरती जाहिरात, तर 21 जानेवारी 2024ला ही जाहिरात आलेली आहे. संस्थेचं नाव आहे रयत शिक्षण संस्था सातारा. सेकंडरी आणि हायर सेकंडरी यासाठीची भरती ही इथे निघालेली आहे. रयत शिक्षण संस्था सातारा या व्यवस्थापनाच्या शाळेमध्ये खाली नमूद केलेल्या पदांसाठी आवश्यक शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता धारण करीत असलेल्या व पवित्र प्रणालीमध्ये नोंदणी केलेल्या पात्र उमेदवारांकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहेत. आरक्षणनिहाय रिक्त पदांचा तपशील इथं दिलेला आहे. तर प्रवर्ग, इथे प्रवर्ग आहे, महिला आरक्षण आहे, माजी सैनिक आहे, अंशकालीन आहे, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, खेळाडू, समांतर आरक्षण, उर्वरित आणि एकूण पदे इथे आहेत. तर टोटल आपण बघितलं तर 808 पदांची ही मेगा भरती इथे निघालेली आहे. तर कास्ट वाईज तुम्ही इथे रिझर्वेशन तुमचं बघू शकतात. तुमचं रिझर्वेशन हे कुठल्या कास्टमध्ये बसतं आहे ते तुम्ही चेक करू शकतात. त्याचबरोबर शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता, विषय व पदनिहाय रिक्त पदांचा तपशीलसुद्धा इथे देण्यात आलेला आहे. तर आपण थोडक्यात बघूयात. तर माध्यम आहे, पद आहे, वेतन श्रेणी मानधन आहे, अनुदान प्रकार आहे, विषय आहे, शिकवण्याचे माध्यम आहे, आवश्यक शैक्षणिक पात्रता आहे, आवश्यक व्यावसायिक पात्रता आहे आणि TET व CTET याबद्दलचा रिक्वायरमेंट आहे आणि एकूण पदे किती आहेत ते आपण बघू शकतो. तर मराठी या ऑल सब्जेक्ट मराठीमधून शिकवण्यासाठीचे टोटल 107 व्हॅकन्सीज इथे दिलेल्या आहेत. त्याचबरोबर मराठी लँग्वेजसाठी टोटल 50 जागा इथे आहेत. हिंदी लँग्वेजसाठी टोटल 45 जागा आहेत. ग्रॅज्युएट टीचर स्टँडर्ड 6 to 8साठी संस्कृत या विषयासाठी एक जागा आहे. इंग्लिश या विषयासाठी टोटल 71 जागा आहेत. मॅथमॅटिक्ससाठी टोटल 53 जागा आहेत.
सायन्स या विषयासाठी टोटल 65 जागा आहेत. सोशल सायन्स टोटल 67 जागा आहेत. मराठी 9वी ते 10वी स्टँडर्डसाठी टोटल 47 जागा आहेत. हिंदी टोटल 56 जागा आहेत. संस्कृत टोटल 1 जागा आहे. लँग्वेज इंग्लिश टोटल 53 जागा आहेत. मॅथमॅटिक्स CS total 34 जागा आहेत. सायन्स टोटल 29 जागा आहेत. सोशल सायन्स टोटल 54 जागा आहेत. केमिस्ट्री टोटल 2 जागा आहेत. फिजिक्स टोटल 17 जागा आहेत. त्याचबरोबर बायोलॉजी टोटल 11 जागा आहेत. सेक्रेटरियल प्रॅक्टिस यासाठी 1 जागा आहे, हायर सेकंडरी टीचर या पदासाठीचा. इंग्लिश यासाठी 11 जागा आहेत. मराठी यासाठी 2 जागा आहेत. मराठी यासाठी परत 1 जागा आहे. मराठी यासाठी 1 जागा आहे. इंग्लिश आहे हे पद, यासाठी 1 जागा आहे. हायर सेकंडरी टीचरसाठीच्या या रिक्वायरमेंट आहेत. सो इथे जागेवाईज रिक्रुटमेंट आणि त्यासाठीचे पोझिशन्स इथे दिलेले आहेत. सर्वसाधारण सूचना येथे लक्षात घ्यायच्या आहेत. अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी 2022 टेट प्रविष्ट झालेल्या उमेदवारांपैकी ज्या उमेदवाराने पवित्र प्रणाली या संकेतस्थळावर वैयक्तिक माहिती नोंदवून स्वप्रमाणित केलेली आहे, असेच उमेदवार जाहिरातीनुसार ऑनलाईन अर्ज करू शकतील. त्याचबरोबर इच्छुक व अर्हता धारण करणारे उमेदवार ऑनलाईन जाहिरातीच्या अनुषंगाने पात्र असलेल्या पदांसाठी पसंतीक्रम नमूद करून पोर्टलवर ऑनलाईन अर्ज करतील. त्याचबरोबर पहिली ते पाचवी व इयत्ता सहावी ते आठवी या गटातील पदांसाठी अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी 2022 परीक्षेपूर्वी शिक्षक पात्रता परीक्षा TET CTET उत्तीर्ण असणारे उमेदवारच अर्ज करू शकणार आहेत. डिसेंबर 2022मध्ये CTETकरिता प्रविष्ट उमेदवारांचा निकाल मात्र टेट परीक्षेनंतर लागलेला असला तरी असे उमेदवार अर्ज करण्यास पात्र ठरतील. इयत्ता सहावी ते आठवी या गटातील इतिहास, भूगोल, समाजशास्त्र या विषयासाठी उमेदवार शिक्षक पात्रता परीक्षा TET CTET सामाजिकशास्त्र विषय घेऊन TET paper 2 CTET paper 2 उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. सहावी ते आठवी गटातील विज्ञान, गणित, गणित विज्ञान विषयासाठी उमेदवार शिक्षक पात्रता TET paper 2 CTET paper 2 उत्तीर्ण असणं आवश्यक आहे.
सहावी ते आठवी गटातील भाषा व विषयांसाठी उमेदवार पेपर 2 आणि सी पेपर 2 पास असणं गरजेचं आहे. नववी, दहावी, 11वी, 12वी या गटातील पदांसाठी अर्ज करणाऱ्या उमेदवार अभियोग्यता बुद्धिमापन मत्ता चाचणी 2022 स्टेट या चाचणीस प्रविष्ट असणे आवश्यक आहे. तर असे काही महत्त्वाचे अपडेट्स इथे दिलेले आहेत, त्याबद्दलची माहिती या PDFमधनं तुम्हाला भेटणार आहे. PDF तुम्ही आमच्या टेलिग्राम किंवा व्हॉट्सअप चॅनलचा येथून व्हॉट्सअप चॅनल जॉईन करून डाउनलोड करू शकणार आहेत. व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आम्ही ऑलरेडी दिलेल्या आहेत. सो असेच नवनवीन आणि अपडेटेड व्हिडिओ मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि योग्य त्या विद्यार्थ्यांपर्यंत ही माहिती पोहोचवा. Thank you, धन्यवाद, जय हिंद.